करोना काळात काही डॉक्टर वगळता ज्या काही व्यक्ती लक्षात राहिल्या त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं नाव अर्थातच आरोग्यमंत्री तेव्हाचे टोपे यांचं घ्यावं लागेल मला. ते केवळ आरोग्यमंत्री होते म्हणून Rajesh Tope महत्त्वाचे नाही आहेत, तर त्या काळात त्यांनी जी काही ऊर्जा दाखवली, जी एक निडरता दाखवली आणि सर्व प्रसंगांना सामोरं जाण्याची जी काही तयारी दाखवली त्यासाठी मला त्यांचा <clears throat> आवर्जून उल्लेख करायला हवा. एक प्रसंग तर मला असं आठवतं आहे की मी काहीतरी कोणासाठी तरी त्यांना सकाळी फोन केला आणि तेव्हा ते म्हणाले, आता अगदीच नुकताच मी जळगावहून मुंबईमध्ये शिरतोय, थोड्या वेळाने बोलणं झालं, ते म्हणाले आता मी नंतर यवतमाळला मला जायचं आहे. आणि नंतर ते त्यांचा कार्यक्रम सांगत होते, त्याच्यातनं असं लक्षात आलं की जवळपास छत्तीस तास, सलग छत्तीस तास हा माणूस रस्त्यावरती वेगळ्या वेगळ्या निमित्तानं आणि आरोग्याच्या विषयक ज्या काही सुविधा आहेत त्यांची परिस्थिती कशी आहे हे पाहण्यासाठी रस्त्यावर होता. आता एवढी ऊर्जा आणि एवढी एका कामाप्रती असलेली बांधिलकी मला असं वाटतं हे कौतुकास्पद आहे. कारण सर्वसाधारणपणे प्रतिमा अशी होती की प्र, प्र प्रशासन ठप्प आहे, काही होत नाही आहे, कोणी भेटत नाही आहे, कोणी काही करत नाही आहे. अशा वेळेला एक सकारात्मक वातावरण निर्माण व्हावं यासाठी डॉक्टर टोपे स्वतः शहरा शहरातनं, प्राथमिक आरोग्य केंद्रातनं, सरकारी रुग्णालयातनं व्यवस्थितपणे निडरपणे जात होते, स्वतःच्या आजाराची तमा न